नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, कोणताही उशीर न करता आज आपण मस्त अशा किचन टिप्स बघणार आहोत, ज्याने की तुमची अवघड कामे खूप सोपी होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप युजफुल होणार आहे. सगळ्यात पहिली टिप, जेव्हाही आपल्याकडे अशा पद्धतीच्या स्मार्ट वॉच असतात तर त्याला आपल्याला चार्जिंगला लावावंच लागतं. मग जेव्हाही आपण याला चार्जिंगला लावतो ना, तर तेव्हा काय होतं, जर ही स्मार्ट वॉच व्हायब्रेट झाली तर ती पटकनशी या चार्जरवरतून सटकून खाली पडते आणि अशा वेळेस मग बऱ्याचदा त्याचा जो काही ग्लास आहे, मेन स्क्रीन आहे, ती सुद्धा फुटायची शक्यता असते. मग कधीही स्मार्ट वॉच चार्जिंगला लावत असताना अशा पद्धतीने लावा. स्मार्ट वॉच जिथून आपण की हा बेल्ट लावत असतो बघा, तिथे अशा पद्धतीचं असतं. जे काही चार्जर केबल आहे आपलं स्मार्ट वॉचचं, ते यामधनं असं पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला जिथे आपले मागे 2 डॉट आहे तिथे मेटलचे, तिथे ते आपलं चार्जर लावून द्यायचं आहे. आणि आता आपण जिथे मेन केबलचं हे घातलेलं आहे आपल्या चार्जरच्या ह्याच्यामध्ये बॉडीमध्ये, तिथे अशा पद्धतीने लटकवून ठेवायचं आहे. किती व्हायब्रेट हो काय हो, बिलकुल स्मार्ट वॉच पडत नाही, व्यवस्थितरित्या चार्जसुद्धा होते. सो स्मार्ट वॉचची ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. चला मंडळी, नंतरची टीप बघूयात. आता लसण आपल्याला रोज भाजीसाठी लागतोच लागतो आणि सोलायचं म्हटलं तर आपण नखानेच ते काढतो आणि मग अशा वेळेस लसण सोलल्यानंतर आपल्या नखामध्ये फार आग व्हायला लागते. मग ही आग टाळण्यासाठी मी तुमच्यासोबत ना एक जबरदस्त अशी ट्रिक शेअर करते. जे काही आपलं बॉटलचं झाकण असतं ते घ्यायचं आणि जो काही लसणाचा वरचा भाग असतो तो आपला नखाचा वापर न करता या बॉटलच्या झाकणाचा वापर करून काढायचा. तुम्ही बघणार नखाची आगसुद्धा होत नाही. सगळ्यात सोपी, आजपर्यंतची मला असं वाटते सगळ्यात सोपी लसण सोलण्याची ही ट्रिक आहे, जी मला पर्सनली खूप आवडते. सो मी सुद्धा एक बॉटलचं झाकण असंच माझ्या किचनमध्ये ठेवले. लसण सोलण्यासाठी खरंच याचा खूप छान उपयोग होतो आणि वरचा भाग जो लसणाचा असतो तो काढण्यासाठी एकदम जबरदस्त आहे. आणि मेन म्हणजे काय होतं ना, आपल्याला याला अगदी वाफून घ्यायची गरज ना गरम याच्यामध्ये ठेवायची गरज, काहीच नाही. अगदी झटकन पटकन लसूण जो आहे तो पूर्ण सोलून होतो. सो लसणाची आणि बॉटलच्या झाकणाची ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, बऱ्याच वेळेना आपल्याला बाहेर जायचं असलं तर आपण काय करतो, घराची चाबी पटकनशी काय करतो, पर्समध्ये टाकतो आणि जेव्हा पुन्हा वापस येतो आणि घराच्या समोर उभं राहतो की आता दरवाजा ओपन करायचा, तर नेमकं पर्सच्या कोणत्या खाण्यामध्ये टाकली तेच आठवत नाही आणि मग बराच वेळ आपल्याला आपल्या दरवाजासमोरच उभं राहावं लागतं, सगळं सामान बाहेर काढावं लागतं आणि तेव्हा कुठे ही जी काही चाबी आहे ती सापडते. पण जर आपण कधीही पर्समध्ये चाबी टाकताना जर टाचन पिन वापरली तर खूप मोठा आपला वेळ वाचतो बरं का. काय करायचं आहे, सेफ्टी पिन, टाचन पिन तुम्ही काय म्हणत असाल ते घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने सिक्युअर करून ठेवायचं आहे. सो कधीही बाहेर जाताना ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल, तुमचा वेळसुद्धा वाचेल आणि सगळ्यात महत्त्वाचं आपली चाबीसुद्धा पर्समध्ये व्यवस्थितरित्या सिक्युअरसुद्धा राहील. सो ही ट्रिक तुम्ही तुमच्या संपूर्ण मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा, त्यांनाही खूप आवडेल आणि सगळ्यांच्या कामी येणारी ट्रिक आहे.
चला मंडळी, आपण नंतरची टिप बघूयात. जेव्हाही आपण कुकर लावतो आणि बेसिकली जर मुगाची टरफलाची डाळ असेल किंवा उडदाची असेल आणि ती आपण जी शिजण्यासाठी टाकली तर त्याचे जे काही टरफल आहेत, साल आहे, ती ना इथे अशी चिटकते. मग ही चिटकू नये म्हणून काय करायचं तर तिथे तेल लावायचं. पण बऱ्याचदा काही कचरा वगैरे यामध्ये जातो आणि बऱ्याचदा आपण कुकर वगैरे लावलं तर तिथून ना खूप सारं पाणी बाहेर येतं. मग त्या अशा पद्धतीने तुमचं जे काही कुकर आहे त्याचं जे काही झाकण आहे तिथे हे साफसफाई नक्की करा. सुईमध्ये धागा ओवायचा आणि असं करायचं, पूर्ण घाण निघून जाते. आणि कधीही आपण जेव्हाही कोणतीही डाळ शिजायला घालत आहोत, जर तिला साल असेल तर मग अशा वेळेस इथे नक्की थोडंसं तेल लावलं पाहिजे. आणि जर काही कचरा अडकलेच असेल, खूप पाणीच येत असेल तर एक वेळ हे नक्की क्लीन करायचं. आता हे नेहमी नेहमी क्लीन करायची गरज नाही, 15 दिवसातून हप्त्याभरातून तुम्ही हे स्वच्छ केलं तर हे व्यवस्थितरित्या क्लीन राहतं. आणि कुकरचं डीप क्लिनिंग किंवा कुकरचा कानाकोपरासुद्धा स्वच्छ करायचा आणि त्याचं जे काही वॉल असते, ही जी रिंग असते तीसुद्धा नेहमी काढून स्वच्छ केली ना तर तीसुद्धा व्यवस्थित राहते. चला नंतरची टीप बघूया. आता बऱ्याचदा आपल्या कडं काय होतं की एक्स्ट्रा ब्लँकेट्स असतात आणि एक्स्ट्रा ब्लँकेट जर असंच वर ठेवलं तर त्यावरती धूळ बसते. मग जर आपण त्याचं व्यवस्थितरित्या ठेवलं तर त्यावरती धूळ होणार नाही. ती बरं कशी, तर आपल्याकडे काय होतं एक्स्ट्रा ब्लँकेट असतात पण त्यासोबत आपल्याकडे एक्स्ट्रा बेडशीटसुद्धा असतं आणि एक्स्ट्रा बेडशीटसुद्धा मध्ये सुद्धा आपल्याकडे पिलो कव्हर तर एक्स्ट्रा असतातच असतात. मग काय करायचं, एखादी जुनी पुराणी पिलो कव्हर घ्यायची. तुम्ही बघू शकता माझ्याकडे जुनी पुराणीच पिलो कव्हर आहे, तीच मी घेतलेली आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, हे ब्लँकेट यामध्ये ठेवायचं आहे. जेवढे तुमच्याकडे एक्स्ट्रा ब्लँकेट असतील जुन्या पिलो कव्हरचा वापर करून तुम्हाला वरही ठेवायचं असेल तर ठेवू शकता. म्हणजे काय होईल की पिलो कव्हरच खराब होतील, ब्लँकेट्स वगैरे खराब होणार नाही. किंवा याचा एक दुसरा वापर म्हणजे असं की आपल्याला ब्लँकेट ना ह्या जुन्या उशीच्या खुळ्यामध्ये टाकून ठेवायची किंवा एक्स्ट्रा आपल्याकडे उशाची खोळ असेल त्यामध्ये टाकून ठेवायची. आपल्याकडे एकाच वेळेस जर भरपूर पाहुणे आले आणि आपल्याकडे उशीची कमी झाली तर मग अशा वेळेस असे ब्लँकेट यामध्ये घालून तुम्ही याचा जो आहे ॲज अ उशी म्हणून सुद्धा वापर करू शकता. तो कसा, चला मी तुम्हाला लाईव्ह सुद्धा दाखवते. मी स्वतः सांगते कारण ब्लँकेट जे आहे ते खूप नरम असतात, अगदी उशीसारखा मस्त असा वापर होतो. तुम्हाला झोपून सुद्धा दाखवते, अगदी जशी आपली उशी असते अगदी नरम तसाच नरम जो आहे हे होतं. आणि नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. चला मंडळी, नंतरची टीप बघूयात. सणवार आला आहे त्यामुळे आपल्याला वाती कराव्याच लागतात. तर छोट्या छोट्या वाती त्यापैकी कलरफुल विकत न घेता घरच्या घरी कशा करायच्या चला बघूयात. ज्या मोदकाच्या आकाराच्या असतात तशा आपण वाती कशा बनवायच्या त्या बघूयात. मी इकडे दूध घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकलंय. तुम्ही कुंकूऐवजी हळद किंवा अष्टगंध काहीही टाकू शकता, ज्या कलरचं तुम्हाला हवं आहे ते. आणि त्याला मोदकासारखा असा आकार द्यायचा, गोल गोल करायचं आणि वरती एक असं छोटंसं शेपूट बाहेर काढायचं आणि तिथे अशा आपलं जे काही बोट आहे ते ह्या कलर दुधाच्या कलरमध्ये बुडवून इथे याला असं लावून घ्यायचं. असं केल्याने थोडंसं हे ओलं होतं आणि मेन म्हणजे थोड्या वेळाने हे सुकून जातं आणि मस्त अशा कलरफुल वाती आपल्या घरच्या घरी तयार होतात. वेगवेगळ्या पद्धतीच्या वाती असतात, त्या कसं करायचं मी ऑलरेडी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला आहे. आणि आता सणवार आहे त्यामुळे आपल्याला वाती लागतातच लागतात. सो वातीसुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा.
चला मंडळी, एक बेसिक टिप मी तुमच्यासोबत शेअर करते. सगळ्यांना वाटतं की त्यांच्या दुधावरती एक मोठी अशी सायची पोळी यावी, पण बऱ्याचदा आपण काय करतो, छोट्या मोठ्या चुका करतो आणि खरंच ती पोळी येत असते, पण आपल्याच काही चुकांमुळे ती साय जी आहे व्यवस्थितरित्या आपल्या दुधावरती येत नाही. मग असं वेळेस काय करायचं, जेव्हाही तुम्ही कच्चं दूध हे गरम होण्यासाठी ठेवता आहात तेव्हा जेवढं जमेल तेवढं मंद आचेवर त्या दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची. तुम्ही काय, मी सुद्धा मोठे आच करतो कारण लवकर आपल्याला बाकीचे काम असतात म्हणून, तर हीच आपण गलती करतो. ते म्हणजे काय, तर आपण एकदम मंद आचेवरती जर दुधाला छान उकळी येऊ दिली आणि उकळी आल्यानंतर 2 मिनटं जे तसंच शिजू दिलं आणि त्यानंतर जे आहे अगदी अर्धच झाकण ठेवून त्याची पूर्ण वाफ निघू दिली आणि बाहेरच ठेवलं 1-2 तास आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवलं तर खूप छान पद्धतीने दुधावरती साय येते. ही ट्रिक नक्की आजमावून बघा, जबरदस्त ट्रिक आहे. फक्त मंद आच करायची, उकळी आल्यानंतर 2 मिनिटं शिजू द्यायचं आणि नंतर तुम्हाला वाफ त्याची पूर्ण जाऊन मगच फ्रीजमध्ये ठेवायची. ही ट्रिक मी सुद्धा आजमावते. अगदी अर्धा लिटर जरी तुमच्याकडे दूध असेल ना तरी सुद्धा तुम्ही घरच्या घरी दुधाच्या सायपासून तूप बनवू शकता. चला मंडळी, आता आपण नंतरची टीप बघूयात. आपल्याकडे आता ओलं नारळ हे भरपूर प्रमाणात असतं. मग हे ओलं नारळ जास्त दिवस टिकण्यासाठीची छोटीशी टीप आहे. तुम्हाला एकदम हवाबंद डबा घ्यायचा आहे, ओल्या नारळाचे छोटे छोटे पीसेस करून टाकायचे आहेत आणि ते तुकडे जे आहेत जिथपर्यंत बुडेल तिथपर्यंत पाणी आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. फक्त लक्षात घ्या, जे खोबऱ्याचे तुकडे आहेत ते पूर्ण पाण्यामध्ये बुडले गेले पाहिजेत आणि हवाबंदच डबा हवा आणि तो डबा बंद करून फ्रीजमध्ये ठेवायचा. पण रोज ह्या खोबऱ्यातलं पाणी आपल्याला मात्र नेहमी चेंज करत राहायचं. 5 ते 7 दिवस त्याला काहीच होत नाही, फक्त रोज पाणी चेंज करत राहायचं. सो ही ट्रिक तुम्हाला या सणावारामध्ये खरंच खूप कामी येईल. चला मंडळी, सगळ्यात शेवटची टीप बघूयात. सणवार म्हटलं की आपण आपलं घर नेहमी स्वच्छ करतो आणि आपल्याला जास्त वेळ घर स्वच्छ करणारी साठी जातो तर तो म्हणजे किचनमध्ये जातो. मग अशा वेळेस आपण किचनचे सगळे भांडे धुवून काढतो, ॲल्युमिनियम असेल, स्टील असेल, तर अशा वेळेस कधीही स्टीलचे भांडे असतील, ॲल्युमिनियमचे भांडे असतील ते स्वच्छ करण्यासाठी ना तुम्ही पितांबरीचा वापर नक्की करा. पितांबरी आणि जो शॅम्पू तुम्ही वापरता त्या शॅम्पूचा वापर करून बघा, जो काही काळा थर आलेला असतो भांड्यांवरती तो निघण्यास खूप मदत होते. आता पितांबरी ही फक्त काही तांबं पितळ साफ करण्यासाठी नाही तर स्टील आणि ॲल्युमिनियम साफ करण्यासाठी सुद्धा खूप छान पद्धतीने काम करते. स्पेशली मी याचा वापर जो आहे आता केलेला आहे आणि मी नेहमी तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे तुम्ही नक्की पितांबरीचा वापर करून बघा. शक्यतो अशा भांड्यावरती करून बघा की जे भांडे संपूर्ण खूप काळे झालेले आहेत, पूर्ण काळा थर निघण्यास मदत होतो. आणि मेन म्हणजे शॅम्पूऐवजी तुम्ही डिशवॉश लिक्विडचा सुद्धा वापर करू शकता, पण शॅम्पूमध्ये माइल्ड कॉस्टिक सोडा असतो जो की काळपट थर निघण्यास खूप मदत करतो, त्यामुळेच मी याचा वापर केलेला आहे. आणि तुम्ही सुद्धा या सणावारामध्ये तुमच्या घरातील भांडे पितांबरीची पावडर वापरून नक्की साफ करू शकता. बोनस टिप म्हणून मी आज हे तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, नक्की करून बघा.
सो मंडळी, तुम्हाला या सगळ्या टिप कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन टिप्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असणार तर लाईक करा, पटकन फॉलो करा आणि तुम्हाला अजून कोणता व्हिडिओ हवा आहे हेही तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. सो मंडळी, चला मग भेटूयात उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आपला व्हिडिओ जो आहे तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. चला बाय बाय.